तुझी बायको चिडलाय नाही.
काही नाही पार.
तिकडे अशी, हा हे बघ, अशी हे बघ, व्हिडिओ कर ना एक.
गाईज, हा बघा युवान सर का नाचतोय कसा. हे बघू, दाखव कसा दियान. एकदा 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 एकदा, प्लीज प्लीज, एकदा एकदा.
ए दीक्षा, तुझा कशाला आली आमच्याकडे? तू गेलेली ना नवऱ्याच्या घरी, परत का आली इकडे? सांग तिला पहिले, तिला सांग.
म्हणजे हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे दीक्षा भोईर ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती. सो आज मी तुम्हाला काल बोलली होती की मी नेल आर्ट कशासाठी केलं आहे, तुम्हाला ते बघून समजलं असेल कशासाठी केलं आहे ते. आणि आज आपलं शूट आहे, पण तो लुक तुम्हाला आता उद्या बघायला भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आता आपण आलो आहे प्रवीण दादाकडे.
ओके.
कशात तुम्ही?
मस्त, तू?
मस्त. Thank you मला बोलवल्याबद्दल.
Welcome.
आता कधी आज पटापट रेडी होऊया, आपल्याला आधीच <laughs> लेट झालाय.
पटापट हो, आधीच उशीर झाले. हा.
तर आता काहीच आमची छोटी नाकवीन बघा. नाव काय तुझं? सृष्टी. हिचा मेकअप ना पूर्ण झोपून केलाय. कसा वाटला हिचा मेकअप तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि पूर्ण लुक आपण नंतर दाखवू. झोपायले का नाही का? पूर्ण लुक तुम्हाला नंतर दाखवते मी आणि माझा पण लुक नंतर दाखवते.
बोलते दिसायला नको माझा मेकअप, म्हणजे मी मेकअप केले म्हणून मला गाणाला.
सेम आमच्या आत्या दिसतस तू, छोटीवाली.
दीदी इथं बघ, ही बघ आईस कसं झोपून मेकअप करते. नाव काय तुझं?
नाव सांग तुझं.
तुझा सांग, तिचा नाही. ही कधीपासून ना कधीपासून बडबड चालली हा काहीची. मला शूट नाही करता आला, मग आता करते. बघू तुझा मेकअप बघू, कोणी केला?
माझ्या मीच.
नक्की का? खरं का?
मग? मला कोणी सपोर्ट पण नाही केला थोडासा.
लिपस्टिक पण नाही चॉईस करून दिली बोल.
काहीच नाही चॉईस करून दिलं.
पण लायनर ना साठी का थांबले मग तुझं तूच कर.
मग आता ना मला येत ना ते दोन गोष्टी.
हो. बोल बोल.
मला नको जाऊ.
नाही, तू नाही बोल.
ओय, लिपस्टिकला तुला ना मी सपोर्ट केला.
तो सपोर्ट केला.
एकदम लाईट लावली होती मी, म्हटलं थोडी डार्क लाव.
हो, तेव्हाच केले.
तवराच केली ना, पण केला ना, त्याच्यामुळे लुक चेंज झाले ना तुझा. मग बस.
मी किती वाजता आले? 3 वाजता ना, 2:30 वाजता?
3.
तेव्हापासून ही ना अशीच बसले हा का.
हा. 4 वाजायला आलं, 4 वाजून पण गेला असतं.
5 वाजले, 5.
मग
मला अर्धा मेकअपच झाले माझा.
अर्धा मिनिट हा ना एवढं.
लायनर साठी आणि आयब्रो थांबल्या लायनर आणि आयब्रो.
अरे माझ्यासारखा असतं तर शूट करून बसला असता.
नको.
ती बघा.
पॅकअप झाला असता, पॅकअप.
नाही करायचं मला पॅकअप.
दुसरी बघा. ती वैतागली.
ती मला कंटाळली.
तुला सगळीच कंटाळतात.
हे 5 वाजला ना, फटाफट करा चला.
कशी भाषा बघू?
कशी भाषा बोल चल.
बोल.
येत असेल तरच बोलेल ती.
बोल ना.
कशीच बोल आता.
अरे बोल, कुठली भाषा?
बाबा, मी नाही बोलणार.
असू दे गे, कधीतरी बोलशीलच ना तेव्हा शूट करेन.
मी नाही बोलणार. डेंजर ती भाषा.
तुझ्या बॅटरी लो झाली हा.
डोले
ते मेकअप केले असं वाटतं तर थकले आता.
हो, लोकांना हौस येतं मेकअप केल्यावर.
मला थकल्यासारखं होतं.
का?
तो माहिती.
का माहित आहे का कसं होतं?
लोकांना असं वाटतं, म्हणजे मेकअप केल्या लोकांना वाटतं मजा. समजला?
तू जळलीस म्हणून तुझा तसा झाला.
मी ना चाललो तो माहिती आहे पारेला एक डायलॉग दिलं जा.
क दिला जा.
ते कसं बोलतं माहिती ना लोक.
क दिला जा.
पैसे पैसे दिलं जा.
पैसे. हा, काही पण दिला जा असा शब्द तो पारकरांचा.
पारकरांचा ना, तू थोडी पारवले.
पंडित नाही पोरग.
वली विली आपण.
फायनली 3 तासा 3.5 तासानंतर लायनर लावलेलं दादानी, रिक्वेस्ट करून करून.
सांगू, मेकअप काय खराब नाही आले, सेट झाले उलटी. मी बघून आले आरशान, उजेरान पण बघले, कालोखान पण बघला.
बाबा बाबा बाबा, कालोखान कधी दिसला तुला?
फायनली लायनर लावलेला आहे. गाईज, 3 वाजल्यापासून बसले हा का अशीच ना, आता 5 वाजता लायनर लावलाय आणि आता केस बांधते. किती वाजले? 6. संध्याकाळचे 6 वाजले तरी अजून केस बाकी आहे, ज्वेलरी बाकी आहे अजून. हे बघ, बांगड्या पण नाही घातल्या अजून.
काहीच नाही अजून टाईम मला.
हे कापी आण ना तुम्ही.
अशीच बसले. हा बघ किती क्यूट दिसतो. बाबू, तुझं नाव काय? नाव सांग ना.
ये बघ ये.
काय?
ये बरोबर का?
काय?
पाटील भारी आणले.
अरे टोपीवर नाव नाही तुझं, नाव सांग ना.
गाईज, फायनल मी आता रेडी झाले, तुम्ही बघू शकता.
पाणी नको जाऊ.
पूर्ण लुक मी तुम्हाला नंतर तिकडे शोच्या इथे गेल्यावरती दाखवते लोकेशनवरती.
हे टिकल्यांचा पोरा या
मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. फर्स्ट टाइम मी एवढा मेकअप केला हा का. गाईज, फायनली आता आम्ही आलो खाडीवर.
बाला किती नशीब तू आली तिथं.
दादा बघू, thank you so much, जाम भारी लुक झालाय. तुझा हात दाखव ना मला, मेकअप आर्टिस्ट हात बघा गाईज, अवतार बघा.
अवतार बघ माझा. इकडचे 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 असते.
ही बघा,
ही बघ
Finally done, finally done.
ही बघा कशी फायनली डन, 4 तासानंतर फायनली डन.
बांगड्या आल्याला बांधरावा.
ते बघ हा.
तरी पण आल्या, तरी पण आल्या.
अरे पण पेरणं
गाईज, घाई बघा दादाची. ही बघ हिचं काय चाललंय,
काय परिस्थिती बेकार.
घाई बघा.
जायला इज्जतच घालवली याने तर माझी.
काय काय दिसलं काय?
जुबी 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 जुबी.
किती वाजले?
बाबा पेरणं मला लागले
6:30.
Complete complete.
6:30 वाजले. Finally आता शूट चालू झालाय. आणि माझा लुक कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून.
साहिल व्हिडिओ करायची आहे. यश
घेतला गाणं?
गायला तू इकडून. हॅलो.
लावू योगाने.
दिवा भिजलाय.
हॅलो, समजू ना.
विजू दे आता काय. तुझी बायकोची
फाटी फाटी फाटी. आरती कर आता.
इकडून कर ना, तू साईडला हो.
होय.
मागं बघ.
बघ मग. ओके.
आलू
हस्ती यायची होती जरा.
तांदूळ.
तांदूळ खाण्याचं. आरती कर. हा तो ताट आता इथे ठेव साईडला. आता तो नारियल काढ तिथनं, नारियलच काढ फक्त.
हा, झाला आता.
सोडू का?
हा पाण्यात. हा पाच वेळा असेच.
ए लगेच पकड.
हा हा चल. आणि सोड सोड आणि पाया पड आता.
तुला काढला कापलो का? ए नारळ पकड ना, नारळ पकड ना.
इकडे बघ, इकडे बघ, पकडतो जे नागर पकड.
हे बघ, थांब जरा.
बघासाठी बघा किती जण आलेले आहेत.
आमच्या दीदीला
आमच्या दीदीला बघायसाठी किती जण आलेले आहेत बघा गाईस.
आईस बंद करून पण झाला.
बंद कर. ह्या दीदीला बघा, तर बाबू खूपच आवडले. आता ती फोटो काढते त्याच्यासोबत.
इथं बस ना, इथं बस ना, इथं बस, इथं बस. त्याला दाखव असं समुद्र. ए, त्याचा वल्ला कुठे गेला?
हे बघ, हे बघ, आता ती त्याला काही सोडत नाही.
आणतो. पेरणा बाजू होता, पेरणा बाजू, पेरणा बाजू.
हा, बाबू हाय कर.
हाय कर हाय.
इथं बघ, यांच्या तिथं दादा बघ.
ऍक्शन नाही करू शकत त्याला.
त्याच्या इकडे बघ अशी. ए दीदी वाडे बघ, दीदीकडे बघ.
हे दीदीकडे बघ, त्या दीदीकडे बघ,
तो वल्ला नीट नीट ठेव ना त्याला, वर बासरी सारखा नको येऊ. कसं खांद्यावरती त्याला नाटक. तसं ना, तसं ना. पोरीन करा ना.
दीदी इकडे बघ.
तुझंच कर रे, त्याला करतो.
हे बाबू.
ह्यांनी अजून मला नाव नाही सांगितलंय गाईज, याचं नाव काय आहे ते.
देख रे त्याला आता तुझंच कर.
अजून येता येत व्हिडिओ काढायला. क्लायमेट गेलाय पार, तरी पण
कोलनी येतात.
ओनली येतात.
जे
ती चप्पल काढायला सांग, चप्पल काढ, चप्पल काढ ना मग ये, अशी येऊ नको.
गाईज फायनली रील्स आणि आता फोटोज काढून झालेले आहे, शूट झालेलं आहे.
तुमच्या असल्या काही परत
आता आम्ही डान्स करतो.
बघा.
थांब ना, लाजली.
अरे
हे बघा, हे माझे डान्स पार्टनर रेडी आहेत. नक्की करणार ना आता? आणि मी कशी दिसते मला नक्की सांगा. माझा लुक बघितलाय ना तुम्ही? कमेंट करून नक्की सांगा मी कशी दिसते. Thank you so much Pravin दादा, मला खूप आवडला लुक, खूप म्हणजे खूप.
welcome. Okay okay,
Thank you so much.
मला बघ.
माझं नाव नाही जरा अर्धा घेतला
फेमस ना उलटी बारक्या त्यांच्या कोणी ठेवेल त्याच्या. कोण ठेवेल?
खाली खाली बंद कर.
जा ना, जा ना.
जा ना एक होरी आण, जा ना.
बस.
गरम झाले. सगळ्यांची मेहनत. अजून बाहेरून पण आलेत शूट करायसाठी.
तुझा आवाज घटिया तो.
ती दीदी करेल काहीतरी.
गाईज, होडीसाठी स्ट्रगल बघा किती.
जरा समजून घ्या आम्हाला आवाज.
कारण ताई तिकडे शूट करते, आम्ही ताईचा ब्लॉग कंटिन्यू करतोय.
हे पण तरी आणि मी आता जरा होरी बसू दे ना, बसू दे त्या.
तरी ताई तुझा यो टाकणार.
6 मध्ये काढते ना.
हाय गाईज, ताई बघा आता कशी होडीत बसली. काय नाही पार.
तिकडे अशी, हा हे बघ, अशी हे बघ, व्हिडिओ कर ना एक. हा मग तिकडशी अशी ओरिनशे बसून येईल ती. येस, नको टेन्शन.
तिकडून जा.
बाय बाय.
चालू का?
सरू का डायरेक्ट पोशील ठाण्याला.
आता आणि रे हो. हा और रशी येऊ दे. घ्या व्हिडिओ या होते.
नाकवा बोटीनं फिरवाल का तो गाणी टाकताय.
गाईज, व्ह्यूज बघा किती भारी. हे बघा.
ते पूर्ण जंगल हा.
काय?
हा जंगल आहे.
हा.
हा आंबा.
मग इथून काय येतं का?
काहीच नाही, काहीच येत नाही, पण आहे तो आंब्यांची झाड आहेत, भरपूर आंब्यांची झाड आहेत पूर्ण.
भारी बघा ना व्ह्यू. आणि आम्ही इथे शूट केला, म्हणजे इथं नाही हो, स्मशानभूमी आहे, इथं केला.
खाली आतमध्ये अजून शूट चालू आहे.
कसा झाला शूट?
अजून ऐक ना, अजून शूट चालू आहे.
हो, अजून शूट चालू आहे तिथे पोरींचा.
पोरींचा. आणि चौघी पोरी आहेत, त्यात होरीतच आहेत त्या.
होय.
त्यांना काहीच भीती वाटत नाही बिलकुल त्यांना. धरकी अजून
अशी त्यांचा आपला पण मेकअप लेट झाला ना, पण Thank you so much.
खूप late. ते आपल्या तिघी चौघी जणी होत्या ना म्हणून.
खूप भारी दिसते. हा, म्हणून
म्हणून झाला, नाहीतर आपल्या लवकरच झाला. आपल्या जेटीला जायचं होता.
हा, पण आम्हाला टाइम नाही भेटला म्हणून आम्ही इथेच आलो. गाईज, हे बघा कसे म्हशी सोबत चाललेत. आम्ही.
आम्ही मशीन बघून थांबलेलो एका साईडला. त्या बघा ना, ह्यो बाबा कोण आहे माहिती नाही बघ. ही ती बघ घुसली तिथं. तर गाईस आम्ही निघालो आता इथून. Thank you so much Pravin दादा.
Welcome परत एकदा.
मला मॉडेल बनवलं.
आणि परत तुला बोलू पण लवकर ये, लवकर ये, लेट करू नकोस.
नक्की नक्की, सॉरी, नक्की नक्की, आज लेट झालं, सॉरी सॉरी, पण खूप छान झालं, thank you.
तुझ्या मला खूप लेट झाला आज, खूप लेट झाला. राहू दे राहू दे, चल.
Guys मी आता घरी आली आहे. म्हणजे माझा लुक तुम्ही आता मी मेकअप तसाच ठेवला, बाकी सगळं काढलं आणि मेन सिंदूर पुसला, तो पण नीट गेला नाही सिंदूर. हा बघा याचे रिॲक्शन बघा मला बघून. आई हा बघ कसं लाजतो मला बघून. आई दियान, दियान मी दीदी आहे.
दीक्षा दीदी आहे, दीक्षा दीदी हे दीक्षा दीदी आहे बघ.
दियान दीक्षा दीदी, अरे इथे बघ ना माझ्याकडे.
इकडे बघ, इकडे बघ.
आई मी दीदी आहे ना, मी कोण आहे? रायजा लाजतो बघा किती मला बघून. गाईस फायनली आता आम्ही म्हणजे मामाकडे आले मी. आता आम्ही खायला आणले. दियान मी कशी दिसत होती बाबू? दियान सांग ना, लाजतो बघा ना गाईजा केवढा मला बघून. दियान मी सांग ना कशी दिसत होती? छान ना? कशी दिसत होती? कशी दिसत होती मी? बोल. जाऊ दे कट्टी. हे बघा आता आम्ही आलू चिली आणली. भूक लागले गाईस, खाऊन भेटू. Say bye. Bye bye. खरं आवाज ऐकायचा आहे बघू. ही आता रात्रीचा कावला दियान, रात्रीचा कावला कुठून मागून आपले. ही बाबा I love you कावला. हा नम नाहीये, नम कशी येणार? तुला बोलली ना नम गाडीवर, नम बोंबीला गेले.
कावला कावला बोलते.
कोण आहे रे कावला बनून आले बघू? ही? होय.
एक गावात बस घेऊन
गाईज, तो बरोबर ओळखलं बघा त्याने की नमच आहे म्हणून.
अच्छा, मी दी घाबरली. मी बोललो म्याव.
हं. काय झालं?
काय नाही.
मग तुला कसं माहिती नमच आहे?
तर मी जाऊन बघत होतो.
अच्छा, यवान बघत होता.
हा.
ब्लॉग लावलाय गाईज कालचा.
आता तो घाबरला.
हा, त्याला कावा काय बोलला?
हा. I love you.
अयो, असं बोलला. आणि इथे बकरी कशी आली आता? बकरी कशी?
गाईज, हा बघा युवान सारखा नाचतोय कसा. हे बघू, दाखव कसा दियान. एकदा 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 एकदा, प्लीज प्लीज, एकदा एकदा. आ, आ. दियान, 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 शेकी शेकी कर. एक नंबर तुझ कंबर है, चाल शेकी शेकी.
हाँ, तू क्या कर रहे?
ए, आप क्या कर रहे हो ये?
दादा आला.
वीर में डूब गए क्या? वो वीर में डूब गए क्या?
ये कौन सी वीर है भाई आपकी?
उधर उसका स्विमिंग पूल है.
काय ना?
लेकिन अब वो नहीं दिख रहा है.
स्विमिंग पूल दिसत नाही ना आपला बाबू?
नाही दिसत आहे.
अच्छा.
हा.
के ला ला होय हा सोनं बूट एकदा बर्गर घेऊन जाईल.
का? कशात बर्गर आहे? दाखव मला.
हे बघ.
खेचून दाखव.
हा. हे बघ दादा बर्गर.
त्यांना दाखव, तिथे दाखव बर्गर दाखव.
हे बघ.
विहिरीमधून बर्गर निघतो.
दादाला बर्गर यायचा.
हा, कोणाचा बर्गर आहे तो?
विहीर.
बूटचा.
भूत त्यांना सांग तिकडे.
बाबा बाबा,
गाईज, आमच्याकडे भूताचा बर्गर आहे बोल.
चला मी.
विहिरीमध्ये काय गोस्ट बर्गर किंग ओपन केला का काय?
हा, चला. आ, गया बर्गर पार्सल गया उसका.
बाबा बाबा. गाईज, याचं काय चाललंय बघा. रात्री किती वाजलेत?
वा, बूटचा पार्सल.
12 बरोबर, परफेक्ट 12 वाजले.
12. बाबा बाबा, आणि यो बघा काय स्वतः घाबरला.
आज तो भूत येईल ना. आज सोड ना.
हा, सोडलाय ना.
तो भूत येईल ना तरच येतो.
हे तुला घरी नाही का जायचं बाबा?
हाय, तो तुमच्या पार्सल आहे.
उद्या स्कूल आहे, तुला घरी नाही का जायचं दियान?
जातोय, सांग, जातोय.
तो भूत आला ना, तो हे पकडून जा.
हा, ओके, हा, ठीक.
मी शू करून येतो.
ओके धियान.
गाईज, मी आता शूट केलं ना, त्या शूटमध्ये सिंदूर वगैरे लावलेलं ना, हिरव्या बांगड्या होत्या. तर हा बोलतो हिनी लग्न केलं बोलतो एवढं लवकर. त्याला टेन्शन आलंय.
सांग त्यांना.
काय
ए दीक्षा, तुझा कशाला आली आमच्याकडे? तू गेलेली ना नवऱ्याच्या घरी, परत का आली इकडे? सांग तिला पहिले, तिला सांग.
होय, तू इकडे ना, इकडे का आली?
म्हणजे
मी तुला नवऱ्याच्या घरी.
ऐक ना दियान.
काय बोलते बघ दीदी, बघ काय बोलते. पहिला ऐक, पहिला ऐक.
अरे हे पण माझं घर आहे, मी येऊ नाही शकत का इथे? कुठे निघू पण, जाऊ कुठे पण?
कुठे जाऊ सांग, कुठे जाऊ सांग, कुठे जाऊ सांग, कुठे जायचं सांग तिला. बस बस, कुठे जायचं सांग.
कुठे जाऊ मी? हे पण माझं घर आहे. हा?
कोणाचं आहे सांग?
मग कोणाचं घर आहे हे?
कोणाचं घर आहे?
दियान, दियान ऐक ना, माझ्या नवऱ्याला बोलू का मी इथे राहायला? आ दियान बोलू का इथे राहायला? मग आम्ही 4 दिवस राहू का तुमच्याकडे? आताच सांगते.
आई, आम्ही चिकन मटन करू सांग.
आ चालेल ना? माझ्या नवऱ्याला बोलत आहे इथे राहायला, मग मी पण राहू ना इथे. तू तर आता मला बोलला की निघ तुझ्या नवऱ्याच्या घरी. आ
दियान, ए दियानीच्या नवऱ्याचं घर कुठे? कुठे?
त्यांच्या घरी.
मग मी बोलू का इकडे आपल्या घरी आता झोपायला ना?
बोला आपलं
मग तू कुठे झोपशील ते घरी आल्यावर?
मी बाबाच्या जवळ.
मग बाबाजवळ आई झोपणार आहे, तुला थोडी ना जागा होणार आहे.
हो ते सांग.
मग माझ्या नवऱ्याला कुठे झोपवशील इथे? खाली का? खाली का बेडवरती?
बाबा बेडवरती बघ केवढी सोय.
गाई झालं, याला खरंच वाटतंय. काय झालं दियान? दियान
याचा आता उडव, काय उडवायचं ते.
काय कोणाला उडवणार आहे काय?
तुझ्या नवऱ्याला.
का माझ्या नवऱ्याने काय केलं तुला?
तुझा नवरा मोठा आहे, तो तुला मारेल.
काय करून देते तुझ्या नवरा एवढे मारगले.
मग तू काय करशील?
तू काय करशील माझा नवरा तुझ्या घरी आला तर?
त्याला मी असं उडवणार. माझी ते बंदूक आहे.